दवाखाना केला, मशानभूमी केली, आणखीन ते स्टँडचं केलं, नाना नानी पार्क.
हं, संदर्भात.
रोहित दादांचं काम खूप चांगलं आहे. रोहित दादांनी भरपूर सु सुविधा केल्या आहेत नगर परिषद आता मार्फत. आता निवडणूक होती दादांच्या मार्फत. या
गाळे काढले ते.
दादांनी ह्यावेळेस नगर परिषदेत म्हणजे गाळे काढले आहेत. काहींच्या तर रस्त्यात ह्या घरकुलामध्ये हे गेलेले आहेत ना नगर परिषदेत, मग तिथं दादांनी गाळे काढलेत आणि स्मशानभूमी केली दादांनी.
स्मशानभूमी, दवाखाना,
एवढा मोठा दवाखाना केला आहे, सिव्हिल हॉस्पिटल केलं आहे.
ग्राम.
दादांनी खूप म्हणजे खूप कामं केले. दादांचं काम खूप चांगलं आहे. दादांनी महिलांसाठी पहिलं असं हे केलं आहे, बचत गट काढलेत. महिलांनी बचत गटामार्फत खूप म्हणजे असे कामं केलेत भरपूर. बचत महिलांसाठी खूप दादांनी केलं आहे, पण युवकांसाठी पण दादांनी करावं. एम I D C चालू करावं दादांनी, आमची सगळ्यांची इच्छा आहे.
रोहित दादा सारखे आमदार अ, कुठंच म्हणजे बघितले नाही मी. आता जिथं ज्या भागातून मी आले तिथं आम्हाला माहीत नाही आता आमदार कोण आहेत तिथं, पण इथं लहान लेकरांपासून थोरा मोठ्यांपर्यंत सगळ्यांना माहिती की आमदार कोण आहेत, जामखेडचे, कर्जत जामखेडचे आमदार कोण आहेत. दादा बचत गटांसाठी अ, खूप अ, हे करतात, काम करतात. महिला सक्षमीकरणासाठी बी खूप काम करतात. आणि अ, दादा महिलांना घरातून बाहेर म्हणजे अ, बाहेर पण असे अम, ते ते काय ठेवलं खेळ एन्जॉय करते सर्व गोष्टी. आणि दादांचं ऑफिस आहे, दादांच्या ऑफिसला शिवण क्लास आहे कमी, अत्यंत कमी दरामध्ये. जिथं मी पण शिवण क्लास केलाय, फक्त दीड हजार रुपयामध्ये मी तीन महिने चार महिने शिवण क्लास केला. तो शिवण क्लास बाहेर सात आठ हजार रुपये आम्हाला त्याच्यासाठी मोजावे लागले असते, तो त्यांनी आम्हाला दीड हजारामध्ये उपलब्ध करून दिलाय. त्या शिवण कामातून मी आज घरी बसून दोन पैसे कमावते, नवऱ्याच्या अ, स- म्हणजे संसाराला हातभार लावते.
ओके.
आज अ, म्हणजे मी स्वतःच्या पायावर उभा राहू शकली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
सुनंदाताई रोहितदादांच्या आई, सुनंदाताई रोहितदादांच्या आई, त्यांचं सांगन तेवढं कमीच आहे.
एकदा एकदा. हं.
त्यांनी महिलांना बचत गट रोहितदादांनी आणले होते, पण महिलांना सक्षम उभा केलं सुनंदाताईंनी. घरात बसणारी बाई, तिला असं समजून सांगितलं की जे बचत गटामार्फत जे आपल्याला लोन भेटतात ते भेटतात ते त्या मार्फत बाई आता कामाला ही झाली. त्या त्या ह्यानी बाई आता काम करू लागली, तिला फे पैसे फेडण्याची अशी तिची प्रगती होऊ लागली. भीमथडीमध्ये यात स्टॉल भेटतात, त्यामार्फत ते पैसे भेटतात आपल्याला बचत गटामार्फत, त्यामार्फत आपण माल भरतो, ते भीमथडीत पोहोचतात, त्याचे डबल पैसे होतात. ह्या मार्फत बाई अशी सक्षम झाली आहे. सुनंदाताई त्यांच्यासमोर बोला तेवढं कमीच आहे.